2017पासून त्या हॉस्पिटलच्या मागे आहे, कारण आमचा हा 70% स्लम आहे आणि ह्या हॉस्पिटलची गरज आहे. आणि त्या जागेवर माननीय बाळासाहेब ठाकरे तिथे त्यांनी भूमिपूजन त्या दवाखान्याचं करायला 1990ला ते आले होते. त्यामुळे त्या जागेशी आमचे काहीतरी असे ऋणानुबंध होते की हा भूखंड आणखी कुणाला द्यायचा नाही, तर इथे हॉस्पिटलच व्हायला पाहिजे. आणि त्या दृष्टीने मी प्रयत्न करत होते, पण 6 वर्ष त्या हॉस्पिटलचं काही काम झालं नाही. पण एका वर्षामध्ये मी प्रवेश केला त्या ह्याच गोष्टीसाठी की माझ्या विभागातली काही अडलेली थांबलेली कामं आहेत, ती माझी कामं व्हायला पाहिजे, तर मी तुमच्या पक्षात येते. आणि शिंदे साहेबांनी दिलेला शब्द पाळला. एका वर्षामध्ये माझं हॉस्पिटल मंजूर झालं. 127 कोटीचं हॉस्पिटल माझं त्या ठिकाणी मंजूर झालं आणि त्या कामाला सुरुवात झाली. आणि 3 वर्षामध्ये ते हॉस्पिटल माझ्या कांजूर भांडूपकरांसाठी तिथे लोकांना उपलब्ध होईल.
पण जेव्हा तुमच्यावर अन्याय होत होता, तुम्हाला डावललं जात होतं, तेव्हा तक्रार नाही केली तुम्ही वरिष्ठांकडे, संजय राऊत यांच्याकडे, आदित्य ठाकरे किंवा उद्धव ठाकरे?
संजय राऊत साहेबांना सगळं माहिती आहे. त्यांच्या घरामध्ये माझ्यावर भांडणं पण व्हायची, कारण मी त्यांना सगळ्या गोष्टी सांगत होते, कशा पद्धतीने Sunil राऊत माझ्याशी वागतायत हे सगळं मी त्यांना सांगत होते. त्यांना सगळ्या गोष्टीची कल्पना आहे, पण Sunil राऊत संजय राऊतांचं ऐकत नाही. हा कोणाचं ऐकत नाही. इतका उद्धट आणि उर्मट माणूस आहे ना की राजकारणामध्ये मी जवळजवळ 1990 पासून राजकारणामध्ये आहे, पण असा उद्धट माणूस मी माझ्या ह्या कारकिर्दीमध्ये बघितलेला नाही. जो महिलांचा मान सन्मान करत नाही, जो ज्येष्ठ लोक येतात त्यांना एकेरीची भाषा बोलतो आणि दादागिरीची भाषा, गुरुमीची भाषा, भर दिवसामध्ये लोकांवर वार करणाऱ्या लोकांना हा घेऊन फिरतो. आता सुद्धा त्याच्या इकडे सगळे ते गुंडच भरलेले आहेत, तडीपार लोकांना घेऊन फिरतो. अशा पद्धतीचा हा राजकारणाला लायक नाही आहे माणूस. ह्याच्यापासून समाजाला धोका आहे आणि मलाही धोका आहे ह्याच्यापासून, कारण त्याने तर भर सभेत सांगितलं की 20 तारीख, मला तर 20 तारीख आली तर भीती वाटते. आता लोक हा बकरी कापतो की लोक ह्याला ह्या बोकड म्हणून ह्याला कापतायत ते माहीत नाही. पण हां, पण त्याची हां माझ्याविषयी केलं.
म्हणजे बकरी विधान तुमच्याविषयी केलं त्यांनी.
आता मीच त्यांच्यासमोर उमेदवार आहे ना, बकरी को 20 तारीख को काटेंगे, हे मीच आहे.
पण हे मातोश्रीवर तुम्ही तक्रार नाही केली?
मातोश्रीवर केली. मातोश्रीचं काय, संजय राऊतांचं नाही ऐकत तर तो मातोश्रीचं काय ऐकणार. माझ्याकडे आता युनियन आली, 500 रिक्षावाले माझ्याकडे आले, रिक्षा युनियनची मी अध्यक्ष झाले. सामन्यातून उद्धव साहेबांनी मला अध्यक्ष केलं, कारण ही दुसऱ्याकडे होते, बाबा कदमकडे युनियन होती, तर त्या लोकांनी माझ्याकडे आले आणि मी मातोश्रीवर त्या सगळ्या रिक्षावाले आम्ही गेले आणि उद्धव साहेबांनी मला अध्यक्ष म्हणून माझी नेमणूक केली. सामना पेपरमध्ये जाहीर केलं, तरी ही लोकं मला अध्यक्ष मानायला तयार नाहीत, मानतच नव्हते मला अध्यक्ष. म्हणजे त्यांनी मला सतवण्याचा कुठलाही मार्ग सोडला नाही.